नमस्कार, Taloda vrutankanमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
सातपुड्यातील प्रसिद्ध नर्मदेश्वर महादेव यात्रा शनिवारपासून सुरू. मंदिराच्या विकासासाठी ट्रस्टची स्थापना. इंद्र वळवी मोलगी प्रतिनिधी. सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यात वसलेल्या akkalkuwa तालुक्यातील वडफळी येथे नर्मदेश्वर महादेव यात्रेचा भव्य शुभारंभ एप्रिल 26 शनिवारपासून होणार आहे. महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर देव नदीच्या रमणीय काठी असलेले वडफळी गाव यात्रेमुळे उत्साहाने भारले जाणार आहे. सातपुडा परिसरातील ही एक महत्त्वपूर्ण आणि प्रसिद्ध यात्रा मानली जाते, ज्याची सुरुवात 26 आणि एप्रिल 27 रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांनी होईल. यात्रेच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीबद्दल बोलताना स्थानिक रहिवाशांनी सांगितले की पूर्वी गुजरात सीमेवरील नर्मदेच्या काठी असलेल्या सुलपाणेश्वर मणिबेली येथे मोठी महादेव यात्रा भरत असे. महाराष्ट्रातून हजारो आदिवासी बांधव आणि व्यापारी वर्ग मोठ्या श्रद्धेने पायी चालत दर्शनासाठी मणिबेलीला जात असत. याच काळात वडफळी गावाच्या यात्रेची देखील अप्रत्यक्षपणे सुरुवात झाली. प्रचलित कथेनुसार मणिबेलीला जाणाऱ्या व्यापाऱ्यांच्या एका गटातील एका व्यापाऱ्याचे किरकोळ आजाराने निधन झाले. त्यांच्याच कुटुंबातील एका सदस्याने वडफळी येथे येऊन पूजा केली आणि झेंडा रोवला. तेव्हापासून या यात्रेची प्रथा सुरू झाली, जी आजही त्याच पद्धतीने जपली जात आहे. पूर्वीच्या काळात दुर्गम भाग असल्याने रस्ते आणि वाहतुकीची सोय नव्हती. त्यामुळे शहादा, नंदुरबार, धडगाव, akkalkuwa, Sagbara, Taloda, Molgi, Dediapada, Bharuch, Netrang यांसारख्या दूरच्या शहरामधून व्यापारी गाढवांवर सामान लादून वडफळीच्या यात्रेत येत असत. ते आदल्या दिवशी वडफळी येथे मुक्काम करत आणि दुसऱ्या दिवशी सुलपाणेश्वरला रवाना होत. कालांतराने मुक्कामादरम्यान व्यापारी आपला विक्रीचा माल वडफळीतच उघडून त्याची विक्री करू लागले. यामुळे स्थानिक लोकही तिथे जमून खरेदी करू लागले आणि हळूहळू वडफळीत एक दिवसाची यात्रा भरू लागली. मनोरंजनासाठी सोंगाड्यांच्या पार्ट्या बोलावल्या जाऊ लागल्या. दरम्यान सुलपाणेश्वर हे देवस्थान नर्मदेच्या बुडीत क्षेत्रात गेल्याने तेथील मंदिरे पाण्याखाली गेली आणि वडफळी गाव यात्रेचे प्रमुख केंद्र बनले. गावकऱ्यांनी एकत्रितपणे वडफळीतच महादेवाचे भव्य मंदिर उभारण्याचा संकल्प केला. मणिबेली येथील महादेवाचे पवित्र पिंड महादेव भक्त कैलासवासी कमजी छगन तडवी यांनी आणून त्याची प्राणप्रतिष्ठा केली. सध्या हे मंदिर साध्या स्वरूपात असले तरी मंदिराच्या विकासासाठी ग्रामस्थांनी नर्मदेश्वर महादेव मंदिर ट्रस्टची स्थापना केली आहे. आता मंदिराच्या पक्क्या बांधकामाचे काम सुरू असून बचूभाई तडवी हे मंदिराचे पुजारी म्हणून सेवा देत आहेत. यात्रेदरम्यान हजारो भाविक दर्शनासाठी येत असल्याने त्यांच्या सोयी सुविधांसाठी ग्रामस्थांनी सामाजिक सभागृहाची मागणी केली आहे. भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे, असे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले आहे. येत्या शनिवारपासून सुरू होणारी ही यात्रा परिसरातील नागरिकांसाठी एक महत्त्वाचे धार्मिक आणि सांस्कृतिक स्थळ ठरणार आहे.